सातसंगतजी मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सातसंगतजी, सत्संग करणं आज मानवी जीवनात खूप महत्त्वाचं आहे, कारण सत म्हणजे सत्य, ईश्वर आणि संग म्हणजे संगती. सातसंगतजी म्हणजे सत्याची संगत, सत्याच्या मार्गाने चालणे, ईश्वराशी जोडून राहणे म्हणजे सत्संग. संतजनांनो, जीवनात सत्संग महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्याला निराकार देवाची जाणीव, खरी ओळख करून देतो. आपले मन शुद्ध करतो. मनात येणारे वाईट विचार यापासून आपण आपोआपच लांब राहतो. जर जीवनात सत्संग असेल तर जात धर्म हे विसरून आपल्या मनात प्रेम, शांती, एकता हे निर्माण होते आणि यामुळेच आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळून आपण सांसारिक मोहापासून दूर राहून आध्यात्मिक मार्गावर चालायला लागतो. सत्संगमुळे आपल्याला या परब्रह्म परमात्म्याची ओळख होते, आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि हे इतर कोणत्याही पूजेपेक्षा महत्त्वाचे आहे सातसंगतजी. आणि आपल्या मनातील द्वेष, राग, भेदभाव, लोभ, वाईट विचार यापासून आपली सुटका होते व आपले मन शुद्ध व शांत बनते. सातसंगतजी, ज्या मनात फक्त प्रेम, माया, आपुलकी हीच भावना निर्माण होते. संतजनांनो, बघा, एक छोटीशी गोष्ट आहे, पण त्यातून निघणारा बोध मात्र महत्त्वाचा आहे. एकदा स्वामी रामकृष्ण परमहंसांना एका योग्याने म्हटलं, महाराज, मी पाण्यावरून चालण्याचा चमत्कार करू शकतो आणि समोरच्या नदीवरून चालत पलीकडे जाऊ शकतो. स्वामी म्हणाले, हो का, हे तुम्हाला कसे साध्य झाले? मग त्यावर योगी म्हणाला, महाराज, मला त्यासाठी चौदा वर्ष तपसाधना करावी लागली. हे ऐकून त्याच्या या म्हणण्यावर स्वामी म्हणाले, हा प्रवास तर आठण्यात होऊ शकतो. योगी हे ऐकून आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, कोण करून दाखवतो? रामकृष्ण म्हणाले, आपल्या नदीवर नाव चालविणारा नावाडी आहे, तो आठण्यात कोणालाही पाण्यावरून पलीकडे पोहोचवितो. सातसंगतजी, यातून एकच सांगायचं आहे की आपला वेळ, आपली शक्ती कशासाठी खर्च करावी याचा आपल्याला तारतम्य पाहिजे. चमत्कार करण्यात शक्ती वाया घालून आपल्याला ज्ञानप्राप्ती होऊ शकत नाही, प्रभू परमात्म्याची ओळख होऊ शकत नाही. आपल्याला आत्मिक ज्ञानाची प्राप्ती फक्त सत्संगमुळेच होऊ शकते. त्यामुळे आपले जीवन खूप सुलभ बनेल, आपल्या जीवनाचा चांगला विकास होईल, आपल्यात मानवी गुण विकसित होऊन आपल्याला आनंदी जीवन जगता येईल. आपल्यातील नकारात्मक विचार दूर होऊन सहनशीलता, प्रेम, विनम्रता आणि निस्वार्थ सेवा हे गुण वाढतील. सत्संगमध्ये बसल्यामुळे चेतना सकारात्मक होते आणि लोभ, क्रोध यावर आपल्याला नियंत्रणही ठेवता येते. पण सातसंगतजी, सत्संगमध्ये बसून ते केवळ प्रवचन ऐकल्यासारखं ऐकून सोडून न देता त्यातून मिळालेल्या ज्ञानावर चिंतन, मनन, आचरण केले तरच त्याचा उपयोग आहे.
साधसंगतजी, भौतिक व्यवहारांपेक्षा नामस्मरण, सत्संग, सेवा हे खरे सुख आहे. साधसंगतजी बघा, तुका म्हणे तुझ वीण नाही, नभाऊनी पाही वाड आहे. बघा, तुकाराम महाराजही म्हणतात देवाच्या संगतीशिवाय काहीही नाही आणि संतांच्या संगतीचा लाभ हा आकाशापेक्षाही मोठा आहे. त्यामुळे साधसंगतजी, संतांची संगत, सेवा, नामस्मरण यातून आपल्याला खरे आत्मिक सुख मिळते. सत्संगमुळेच आपल्यात प्रेम वाढते, आपल्याला आत्मिक ज्ञान मिळते, आपले जीवन आनंदी बनते आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार जगण्याची प्रेरणाही मिळते. साधसंगतजी, भौतिक सुख तर आपण मिळवू शकतो, पण खरं आत्मिक सुख जर मिळवायचं असेल तर सत्संगाशी जोडून राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सत्संगाशी सर्वजण जोडून राहा. सत्संगशी जोडून राहिलात तर मनातील वाईट विचार, लोभ, क्रोध, मत्सर या सर्वांपासून दूर होऊन आपोआपच मनात निस्वार्थ प्रेम, शांती, सेवा हे निर्माण होईल आणि मनाला आत्मिक सुख मिळेल. साधसंगतजी, सत्संगमध्ये सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त होते. जोपर्यंत आपल्यावर सद्गुरू कृपा टिकून असते तोपर्यंत कोणतेही संकट आले तरी त्यातून योग्य मार्ग सापडतो. म्हणून साधसंगतजी, सत्संगाशी जोडून राहणं, सत्संग करणं खूप गरजेचं आहे. सर्वांना सत्संग सेवा लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. साधसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.